आज आपण एका अत्यंत रोचक आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. चांदीचा भाव एवढा का वाढतोय? गेल्या काही महिन्यांपासून सिल्वरनं जबरदस्त उसळी घेतली आहे. काही दिवसांतच भावात दहा ते पंधरा टक्के वाढ दिसली. प्रश्न असा आहे की हे का घडतंय? फक्त गुंतवणूकदारांच्या उत्साहामुळे की यामागे मोठं आर्थिक आणि औद्योगिक कारण दडलेलं आहे? नमस्कार, मी वैशाली कवडे. आजच्या व्हिडिओत आपण पाच प्रमुख कारणं पाहणार आहोत. पहिला, पुरवठा कमी आणि स्टॉकमध्ये घट. दुसरा, औद्योगिक मागणीचा जोर. तिसरा, व्याजदर आणि चलनविषयक धोरण. चौथा, गुंतवणूकदारांचा सुरक्षिततेकडे कल. आणि शेवटी सोन्याशी असलेला संबंध. शेवटी आपण काही रिस्क आणि भविष्यातील अंदाज देखील पाहूया. बहुतेक लोकांना वाटतं की चांदीचा भाव सोन्यासारखा सहज नियंत्रित करता येतो, पण हे तितकं सोपं नाही. जगभरातील बहुतेक चांदी स्वतंत्र खाणीतून निघत नाही, तर ती कॉपर, झिंक, लीड यांसारख्या धातूंसोबत बाय प्रोडक्ट म्हणून मिळते. याचा अर्थ असा, जर कॉपर किंवा झिंक खाणीत उत्पादन कमीच झालं तर चांदीचं उत्पादनही आपोआप कमी होतं आणि त्याचवेळी भाव वाढला तरी पुरवठा कमी असल्यामुळे किंमत अजून वाढते. तसंच लंडन, न्यूयॉर्क आणि शांघाईसारख्या जागतिक ट्रेडिंग हबमधील सिल्वरचे स्टॉक सध्या खूप कमी आहेत. याला इन्व्हेंटरी स्क्वीज असं म्हणतात, म्हणजेच पुरवठ्याची कमतरता, ज्यामुळे मागणी वाढल्यावर चांदीच्या भावात झपाट्यानं वाढ होते. आता भारतात परिस्थिती काय आहे ते पाहू. या काळात चांदीच्या आयातीत घट झाली आहे, पण सणासुदीचा हंगाम आणि लग्नोत्सव सुरू असल्यानं स्थानिक मागणी जोरात वाढली आहे. परिणामी भारतीय बाजारातही चांदीच्या किमती उच्च पातळीवर पोहोचल्या आहेत. थोडक्यात, चांदी हा केवळ किमतीवर आधारित माल नाही, त्याचा पुरवठा अनेक इतर धातूंवर अवलंबून आहे आणि जागतिक तसंच स्थानिक मागणी पुरवठा संतुलन चांदीच्या भावावर थेट परिणाम करतं. चांदी फक्त दागिन्यांमध्ये किंवा गुंतवणुकीसाठी वापरली जात नाही, ती औद्योगिक क्षेत्रातल्या अनेक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा आधार आहे. सिल्वरचा औद्योगिक उपयोग सोलर पॅनलमध्ये होतो. एवढंच नाही तर उच्च कंडक्टिव्हिटीमुळे सूर्य ऊर्जा पॅनल्समध्ये सिल्वरचा व्यापक वापर होतो. इलेक्ट्रॉनिक वाहनं, बॅटरी आणि इलेक्ट्रिकल कंपोनंट्समध्ये सिल्वरची आवश्यकता असते. इलेक्ट्रॉनिक्स आणि सेमीकंडक्टर्समध्ये चिप्स, सर्किट्स, बोर्ड्स, कनेक्टरसाठी सिल्वरची कंडक्टिव्हिटी महत्त्वाची असते.
फाय जी तंत्रज्ञान, उन्नत नेटवर्क डिव्हायसेस, अँटेना आणि वायरिंगसाठी सिल्वर आवश्यक असतं. मेडिकल डिव्हायसेस, ज्यात संवेदनशील उपकरणं आणि उच्च दर्जाचे मेडिकल इम्प्लांट्स सिल्वरच्या गुणधर्मावर अवलंबून असतात. चांदीची मागणी वाढण्याची कारणं काय आहे पाहूया. green energy क्रांती. जगभरात सोलर पॅनल्स आणि क्लीन एनर्जी प्रोजेक्ट्स वाढत आहेत. डिजिटल क्रांती ही देखील कारण आहे, कारण फाय जी स्मार्ट उपकरणं आणि इलेक्ट्रॉनिक्स उद्योग वेगानं वाढत आहेत, ज्यात चांदीचा वापर होतो. इलेक्ट्रॉनिक वाहनांचा प्रसारही वाढलाय. म्हणजेच काय तर ईव्हीजची मागणी वाढल्यानं सिल्वरची औद्योगिक मागणीही झपाट्याने वाढते. सिल्वरच्या दोन प्रमुख भूमिका पाहूया. पहिली म्हणजे गुंतवणूक. सिल्वर फक्त एक धातू नाही, तर सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय. सोन्यासारखेच आर्थिक अनिश्चिततेच्या काळात लोक सिल्वरमध्ये पैसे गुंतवतात. हा गुंतवणुकीचा उद्देश आहे, मूल्य टिकवणं आणि आर्थिक संकटापासून बचाव करणं. दुसरा पर्याय म्हणजे औद्योगिक कच्चा माल. सिल्वर हे आधुनिक उद्योगांमध्ये आवश्यक घटक आहे. जेव्हा औद्योगिक क्षेत्र तीव्र गतीनं वाढतं तेव्हा सिल्वरची मागणी सोन्यापेक्षा जास्त वाढते. त्यामुळे भावात लवकर आणि मोठ्या प्रमाणावर वाढ होते, कारण सिल्वर ही केवळ गुंतवणुकीची वस्तू नाही, तर आधुनिक उद्योगांचा आवश्यक घटक आहे. आता आपण पाहणार आहोत तिसरा महत्त्वाचा घटक. जगभरात सध्या चर्चा आहे, अमेरिकेचा फेडरल रिझर्व्ह व्याजदर कमी होईल का? दर कपात संकेत मिळाल्यानंतर गुंतवणूकदार प्रेशियस मेटल म्हणजे सोनं चांदीकडे का वळतात? उत्तर सोपं आहे. जेव्हा व्याजदर कमी होतात तेव्हा बँकेत पैसे ठेवण्याचं किंवा बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करण्याचं आकर्षण कमी होतं. अशा परिस्थितीत लोक सुरक्षित पण नॉन यील्डिंग मालमत्ता जसं सोनं आणि चांदी याकडे वळतात. रिअल इंटरेस्टचा रेट्सचा परिणाम काय होतो ते पाहूया. रिअल इंटरेस्ट रेट्स म्हणजे व्याजदरातून महागाई वजा केल्यावर उरलेला दर. जर महागाई व्याजदरापेक्षा जास्त झाली म्हणजे हा दर निगेटिव्ह झाला, तर बँकेत पैसे ठेवणं किंवा बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करणं फार फायदेशीर राहत नाही. अशावेळी गुंतवणूकदार सुरक्षित पर्यायाकडे वळतात, जसं सिल्वर, ज्यामुळे सिल्वरची मागणी वाढते आणि त्याचा फायदा दुप्पट होतो. म्हणूनच गेल्या काही आठवड्यांमध्ये गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात सिल्वरमध्ये पैसे गुंतवले. थोडक्यात कमी व्याजदर असल्यास बँक बचत किंवा बॉन्ड्स आकर्षक राहत नाही. परिणामी गुंतवणूकदार सुरक्षित मालमत्ता जसं की सोने किंवा चांदीकडे वळतात, ज्यामुळे सिल्वरचे भाव लवकर आणि मोठ्या प्रमाणात वाढतात. सेफ हेवन आणि गुंतवणूकदारांचा फोमो. सध्याची जागतिक परिस्थिती पाहूया.
मध्य पूर्वेतील तणाव, चीनचा आर्थिक मंदावलेला वेग, अमेरिका युरोपची निवडणूक अनिश्चितता या सगळ्यांमुळे लोक सुरक्षित गुंतवणुकीकडे धाव घेत आहेत. सोन्याबरोबरच चांदीही त्याचा मोठा लाभ घेते. अनेक ट्रेडर्स ज्यांनी भाव घसरलेत असं गृहीत धरलं होतं, आता त्यांना शॉर्ट स्क्वीज झाला, म्हणजेच त्यांना जास्त भावाने खरेदी करावी लागली, त्यामुळे भाव आणखीन वर गेला. आणि आता फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. लोकांना वाटतं आता घेतलं नाही तर उशीर होईल, त्यामुळे डिमांड आणखीन चढली आहे. सोनं विरुद्ध चांदी आणि स्पिल ओव्हर इफेक्ट पाहूया. इतिहास सांगतो चांदी नेहमी सोन्याच्या मागे चालते, पण या सायकलमध्ये काही वेगळं घडतंय. सोनं जरी मजबूत आहे तरी चांदीचा परफॉर्मन्स जास्त आहे. का? कारण चांदीला दोन्ही बाजूंचा फायदा होतो. अनेक गुंतवणूकदार आता सोन्यातून नफा घेऊन चांदीकडे वळलेत. त्यांना वाटतं सोनं बरंच चढलंय, आता पुढची लाट सिल्वरमध्ये असेल. थोडक्यात काय तर सोन्याची सुरक्षितता आणि चांदीला उद्योगांची मागणी, म्हणजेच चांदीला दोन्ही बाजूंचा फायदा आणि त्यामुळे गुंतवणूकदारांचा स्पिल ओव्हर इफेक्ट सुरू होतो. चांदी सोन्यापेक्षा खूप जास्त वोलाटाईल आहे, म्हणजे झपाट्यानं चढते आणि तितक्याच वेगानं उतरते. जर अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह बँक दर कपात करत नाही किंवा औद्योगिक मागणी कमी झाली तर भाव घसरू शकतो. चांदीच्या किमतीतील वाढ ही केवळ स्पेक्युलेटिव्ह नाही, ती जागतिक अर्थव्यवस्थेतील बदलाचं प्रतिबिंब आहे. ऊर्जा, तंत्रज्ञान आणि चलन धोरण या तिन्ही मोठ्या शक्ती आज सिल्वरला पुन्हा प्रकाश झोतात आणत आहे. तर मग चांदीत गुंतवणूक करणं योग्य आहे का? कमेंट्समध्ये नक्की तुमचं मत सांगा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?